आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. राज्य कर्मचाऱ्यांबाबत दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित तीन महत्त्वाचे शासन निर्णय तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. हा व्हिडिओ आपणास आवडला तर लाईक करा, शेअर करा, Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य सरकारतर्फे दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य कर्मचाऱ्यांशी संबंधित तीन महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. हे निर्णय विविध विभागाशी निगडीत असून कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित वेतन, जनगणना कामकाजातील नियुक्त्या आणि दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना आर्थिक सहाय्य अशा विषयाशी संबंधित आहेत. खालील प्रत्येक शासन निर्णयाची सविस्तर माहिती दिलेली आहे. अधिसूचनेची कायदेशीर आधार. विशेष शिक्षकांचे थकीत वेतन वितरित करण्यास मंजुरी. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकाचे थकीत वेतन अदा करण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. या उद्देशासाठी एकूण अक्षरी एक कोटी शेहेचाळीस लक्ष बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये फक्त इतका निधी वितरित करण्यात आला आहे. हा निर्णय घेतल्यामुळे दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या वेतनाच्या प्रणालीला न्याय मिळणार असून विशेष शिक्षकांना दिलासा मिळणार आहे. थकीत वेतनाबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहोत. दुसरी माहिती पाहूया. दुसरी अपडेट आहे जनगणना दोन हजार सत्तावीसच्या पूर्वचाचणीसाठी नियुक्ती प्रक्रिया मंजूर. आगामी जनगणना दोन हजार सत्तावीसच्या पूर्वचाचणीसाठी राज्य शासनाने नियु नियुक्ती प्रक्रियेला मंजुरी दिली आहे. या अंतर्गत प्रधान जनगणना अधिकारी, चार्ज अधिकारी, अन्य अधिकारी, प्रगणक, पर्यवेक्षक आणि जनगणना लिपिक अशा विविध पदावरील नियुक्त्या करण्यात येणार आहेत. सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ह्या नियुक्त्यांना मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे जनगणनेच्या तयारीसाठी आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध होणार असून कार्यक्षमता वाढण्यास मदत होईल. शासन निर्णय पाहूया. जनगणनेसाठी नियुक्त्याबाबत महत्त्वपूर्ण सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. ह्या शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता. तिसरी अपडेट पाहूया. दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना ठेव संलग्न विमा योजना रक्कम अदा. जलसंपदा विभागामार्फत निर्गमित शासन निर्णयानुसार दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना ठेव संलग्न विमा डिपॉझिट लिंक्ड इन्शुरन्स स्कीम अंतर्गत अनुज्ञेय असलेली रक्कम अदा करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. निर्णयामुळे सेवेत असताना निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक सहाय्य मिळणार असून त्यांना दिलासा मिळेल. वरील सर्व शासन निर्णय शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असून जी आर डाउनलोड करण्यासाठी लिंक Akil Tamboli Sir Classes चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या निर्णयामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना तसेच त्यांच्या वारसांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि शासनाच्या कर्मचारी हिताचा दृष्टिकोन अधोरेखित झाला आहे. शासन निर्णय पाहूया.
दिव दिवंगत कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण रक्कम अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय याविषयी आपण माहिती बघितली आहे. आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.